अं, नमस्कार काकू अं, तुमचा ना परिचय द्या मला तुमचं नाव पत्ता
नमस्कार. मी सौ रेखा रवींद्र भोंबे राहणार चांगदेव तालुका मुक्ताईनगर जिल्हा जळगाव.
हा. ओके आपण अं, घरी मिल्क चार्जरचा वापर करतो तर मिल्क चार्जरचा तुम्हाला अं, म्हणजे तुम्ही तर खूप जुने युजर आहेत मला वाटतं जवळपास तीन एक वर्षापासून म्हणजे मिल्क चार्जरचा
हो. पाच.
सहा सात वर्ष झाले.
पाच.
आपला SCT चा तुम्ही सहा सहा- पाच पाच सहा वर्षापासून वापर करताय मिल्क चार्जर जवळपास दोन वर्षापासून वापर करताय तुम्ही बरोबर आहे?
हो. जास्त.
जास्त पण कमी नाही तर तुम्ही स्टार्टला आलो होतो तेव्हापासूनच तुम्ही वापर करताय तर अं, तुम्हाला वेगळे पण काय वाटलं घरामध्ये
स्टार्टला झालं होतं तेव्हापासून.
मिल्क चार्जर वापरल्यामुळे माझ्या पतीची ऍसिडिटी तर गेलीच.
हा
पण तेच दुधा दूध जे घट्ट येते जे दूध आमच्याकडून विकत नेतात बाया जे जे ग्राहक आहेत ते म्हणतात बुवा आम्हाला तुम्ही दुसरी म्हैस घ्या पण आमचं दूध बंद नका करू.
हा. हा. म्हणजे तुमच्या अं, उपयोगाले हा. आणि अं, तुम्ही अं, तूप पण काढता त्याचं, बरोबर तर त्याचा तो एक अनुभव सांगा ना परत
हो. तूप पण खूप रवेदार होते आणि छान म्हणजे दूध तपडलं की मस्त अशी भाकरसारखी साय येते छान.
साई
जाड व्हायला आहे ओके तूप छान होतं आणि अं, आता मध्यंतरी समजा तुमचा गॅप पडला होता मिल्क चार्जरचा तेव्हाचा काय अनुभव आहे
जाळवाली साय आणि तूप खूप छान होते. थोडस पाणी दूध येते आणि तूप पण
हा
चव
म्हणजे कमी निघतं
कमी निघतं.
चव पण कमी.
ओके आणि चवीमध्ये
चव पण वेगळी वाटते मिल्क चार्जर.
चव वेगळी वाटते हा आणि अं, म्हणजे अं, मुंबई सर म्हणजे तुमचे अं, मिस्टर हा तर त्यांचा अं, तुम्ही काहीतरी अनुभव सांगत होते त्यांचा चहा बंद आहे पण मग मिल्क चार्जरच्या दुधाचा ते आठवड्यातून एकदा दोनदा
मिस्टर हा. आता तीन चार महिने झाले मिल्क चार्जर न वापरल्यामुळे ते चहाच घेत नाही.
अच्छा
नाही तर ते हप्त्यातून त्यांना खूप ऍसिडिटी आहे ते पाच दिवस तरी चहा घेत होते हे.
हा आणि मिल्क चार्जरचं दूध असेल तर
चार पाच घेतात चार पाच दिवस घेतात.
चार पाच ग्रॅम आणि अं, समजा मिल्क चार्जरचं दूध खाल्ल्यानंतर म्हणजे अं, त्याच्यामध्ये तुम्हाला काही वेगळं पण वगैरे वाटलं का काय वेगळं पण वाटलं म्हणजे आरोग्यामध्ये काय वेगळे पण वाटलं
हो वाटते ना. आरोग्य तर उत्तम आहेच.
हम्म.
त्याचा काही साईड इफेक्ट नाही आहे मिल्क चार्जरचा.
हा
दूध खूप घट्ट येते सर.
दूध घट्ट येते आणि
हा आणि म्हणजे कमी वाट कमी वापरता येते मग.
हा म्हणजे <laughs> दुधाचे ते तुम्ही वापर कमी करताय
म्हणजे एक लिटर न्यायचं असले तर तो कमी पण नेऊ शकतो माणूस. दोन लिटर न्यायचं असलं तर दीड पण त्यांचं भागून जाते.
कमी पण नव्हतं भागून जाते घट्टपणा आणि अं, जनावर चोवीस चव लागते जनावरांमध्ये काय वेगळे पण वाटलं का मशीनमध्ये तर
घट्टपणा येतो त्याच्यात. चव चविष्ट लागते.
दूध वाढ दूध वाढते सर.
तुम्हाला काय वाटतं जन- म्हस- म्हशीचं
दूध वाढते.
अर्धा ते एक लिटरने दूध आमचं वाढलेलं
दूध
एक लिटर दूध वाढतेच.
हा
ते टाकल्यानंतर दूध घट्ट तर येतेच परंतु
हम्म.
चारा
वाढते.
वाढते पण
हम्म.
चारा पण मस्त खातात दोघं.
चारा पण मस्त खात आणि अं, शेणामिनामध्ये काय फरक वाटला का नाही समजा पूर्वी
चारा पण मस्त घट्ट येते शेण.
घट्ट आहे ते पोटा पडतो पूर्ण असा.
पूर्ण हा.
मोठा पोटा पडतो आणि पूर्वी
मग असं पाणी पाणी येते मग शेण.
शेण म्हणजे पातळ यायचं शेण
पातळ येते.
पातळ आहे.
ओके तर समजा चांगदेव परिसरामध्ये किंवा मग समजा जे मिल्क चार्जर तुमच्या परिसरामधील जे लोक आहेत अं, दुग्ध व्यवसाय त्यांना तुम्ही या मिल्क चार्जरच्या माध्यमातून काय सांगू इच्छिता
मी त्यांना सांगेल की तुम्ही नक्कीच हे मिल्क चार्जर वापर करा त्यांचा.
वापरायला
एक किलो तरी वापरून बघा.
एक किलो तरी अनुभवासाठी वापरून बघा आहे की नाही
डेमो घेऊन जा नंतर तुम्ही स्वतःहून मागसान असा माझा अनुभव आहे.
बरोबर आहे आहे की नाही? म्हणजे स्व- स्वतः तुम्ही अनुभव घेतला तर तुम्हाला त्याचा रिझल्ट हा मिळणारच आहे शंभर टक्के ओके चलो धन्यवाद.
हो मिळणार.